नमस्कार, मी नीलिमा कुलकर्णी. दुपारी 2च्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. आणि पहिल्यांदाच पाहूयात breaking news. राज्य शासनानं 25 प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या आहेत. शेखर चन्ने यांची परिवहन आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली आहे, तर पुणे जिल्हाधिकारीपदी नवल किशोर राम यांची बदली करण्यात आली आहे. तर पुणे मनपा आयुक्तपदी सौरव राव यांची बदली करण्यात आली आहे. पनवेलचे आयुक्त सुधाकर शिंदे यांची बदली महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेच्या सीईओ पदी बदली करण्यात आली आहे. त्यांच्या बदलीची स्थानिक नगरसेवकांनी मागणी केली होती. केडगाव दुहेरी राजकीय हत्याकांडामुळे चर्चेत आलेल्या नगर जिल्ह्याचे कलेक्टरही बदलण्यात आलेत. तिथे आता राहुल द्विवेदी हे जिल्हाधिकारी पदाचा कारभार सांभाळणार आहेत. राज्यात 25 प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बदल्या, शेखर चन्ने यांची परिवहन आयुक्तपदी नियुक्ती.